झालं काय, मूळ स्वरूपामध्ये जेव्हा हस्तिनापुरामध्ये ही बातमी समजली तेव्हा भीष्म पितामहांनी विचार केलेला आहे की गांधार देशामध्ये जायचं आणि गांधारीचा हात आपल्या धृतराष्ट्रासाठी मागायचा. आणि आज गांधार देशामध्ये काय झालेलं आहे की खूप दूरवरपर्यंत घोड्यांचा टापांचा आवाज येतोय. तो आवाज आल्यानंतर राजाने विचार केला की हस्तिनापुराकडनं या पद्धतीनं रथाचा आवाज येतोय, घोड्यांच्या टापाचा आवाज येतो, का कोण जाणे ते आपल्यावर आक्रमण करायला आलेले आहेत का. कधी कधी आपल्या सौंदर्यवती मुलीचा विचार करत असताना राजा विचार करायचा की हिच्या सौंदर्यावर आकृष्ट होऊन कोणीतरी आक्रमण तरी करेल किंवा हिला पळवून तर नेणार नाही. जेव्हा मुलीचा पिता या पद्धतीने विचार करतो ना, आजही आपण बघतो प्रत्येक घरामध्ये पित्याला त्या मुलीची काळजी असतेच असते, कारण तिचं भवितव्य उज्ज्वल व्हावं, पुन्हा आपल्याला पिता म्हणून तिच्याकडे पाहण्याची वेळ येऊ नये. हा, लक्ष ठेवणं बरोबर आहे. निसर्गात ही गोष्ट सुबल राजाला ही वाटणारच ना. आणि झालं काय, येणाऱ्या घोड्यांच्या टापाकडे लक्ष देत असताना आक्रमण करण्याच्या दृष्टीने येत असतील तर भरपूर सेना सोबत असायला पाहिजे. विचार केला, पण बघितलं तर काय, फार थोड्या घटकांनुसार फार थोड्या लोकांसोबत हस्तिनापुरातून तो रथ आलेला दिसला आणि प्रत्यक्ष भीष्म पितामह आलेले. आल्याबरोबर राजांनी स्वागत केलं, प्रासादामध्ये बोलवलं. अहो, अत्यंत उच्च प्रतीचं स्वागत झालेलं आहे. आणि नंतर आता जेव्हा प्रत्यक्ष राजे आणि भीष्म पितामह वार्तालापासाठी बसलेले, काय मागणं करणार आहेत, काय कोणत्या कारणासाठी आलेले आहेत, कित्येक वेळेपासून राजाच्या मनामध्ये असणारा तो विचार. पण प्रत्यक्ष आता जेव्हा वार्तालाप सुरू झालेला आहे तेव्हा भीष्म पितामह राजांकडे मागणी करतायत की आपला एवढा नावलौकिक आहे, त्याचबरोबर सौंदर्यवती असणारी आपली कन्या, आपलं नातं जोडावं हा विचार करून आम्ही आपल्याकडे आलेलो आहे. प्रत्यक्ष भीष्म पितामहांनी या पद्धतीची मागणी केल्यामुळं आणि राजाने विचार केला काय मागणी करतायत, या दोघांमध्ये जेव्हा सुबल राजाने ऐकलं भीष्म पितामह म्हणतायत की आपल्याशी नातं जोडायचंय आणि त्याच वेळेला आपल्या हस्तिनापुरासारखं राज्य असणाऱ्या या लोकांशी आपण नातेसंबंध जोडण्यासाठी आलेला, ही गोष्ट ऐकून आमचं मन भरून आलेलं आहे. उदार अंतःकरणाने राजा बोलते झालेले आहेत. आम्हाला त्यात आनंदच होईल, कारण एवढ्या मोठ्या घराण्यामध्ये नातं जोडण्याची वेळ आलेली असते आहे आणि प्रत्यक्षात आपण आलेला आहात, यापेक्षा आमच्यासाठी कोणती ती गोष्ट मोठी असणार. राजे असं बोलतायत तेव्हा भीष्म पिता म्हणतात थांबा, पितामह म्हणतायत थांबा, ऐका मी काय म्हणतोय. आपल्या कन्येचा हात मागण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. राजांनी ऐकलं लगेच, हो आम्ही तयार आहेत, आपला होकारही दिला. पण पुन्हा भीष्म पितामह म्हणतायत ऐका आम्ही काय सांगतोय तर, अहो ज्या पुत्रासाठी आम्ही हात मागण्यासाठी आलेले आहोत ते पुत्र आमचे धृतराष्ट्र अंध आहेत. अंध आहेत म्हणून ऐकल्याबरोबर राजे म्हणतात थांबा थांबा थांबा, अहो माझी एक सौंदर्यवती असणारी कन्या अंधपुत्राला मी देणार तरी कशी? इथं पित्याचं अंतःकरण दाटून आलं, एकवटून आलेलं आहे. कारण कोणताही पिता कोणत्याही घराण्यामध्ये धनधान्य संपत्ती भरपूर आहे, ऐश्वर भरपूर आहे, हे सगळं ऐकत असताना दोन्ही डोळ्यांनी आंधळ्या असणाऱ्या मुलाला आपली मुलगी कोणी द्यायला तयार होणार नाही. सुबल राजाला पण त्याच पद्धतीचं वाटणं काही अयोग्य थोडीच आहे. परंतु या दोघांचा प्रासादामध्ये संवाद सुरू असताना दाराच्या आडून हे सगळं प्रत्यक्ष बोलणं गांधारी ऐकत होते. मग आपले पिता नकार देत आहेत हे ऐकल्याबरोबर बंद दरवाजाच्या आड असणारी गांधारी कुणाचीही परवानगी न घेता प्रासादात आलेली आहे आणि आल्याबरोबर तिनं मोठ्या माणसांची क्षमा मागितलेली आहे. पित्याला, भीष्म पितामहांना नतमस्तक होऊन ती सांगती झालेली आहे की पिताश्री, आपली आज्ञा न घेता मी आलेली आहे, परंतु ऐका, आपणच लहानपणापासून माझ्यावर अशा प्रकारचे संस्कार केलेले आहेत की एकदा दिलेला शब्द आपण मागे घ्यायचा नसतो. मग आपण भीष्म पितामहांना शब्द दिलाय, आपल्याशी नाती जोडायला तयार आहेत म्हणून. मग असं असताना आपण माघार का घेताय? आणि ऐका, धृतराष्ट्र ज्यांना आपण माझे पती म्हणून स्वीकारण्यास तयार होतात ते अंध आहेत म्हणून म्हटल्यानंतर आपण आपले शब्द मागे घेण्याची गरज नाही आहे. माझे पती जर अंध असतील तर आजपासून मला सुद्धा माझ्या या डोळ्यांनी बघण्याचा काहीही अधिकार नाही, असं म्हणून गांधारीनं आपले उपवस्त्र काढलेलं आहे आणि त्या उपवस्त्रांना डोळे बांधती झालेली आहे आणि ती पिता आपल्या वडिलांना सांगती झालेली आहे की पिताश्री, आपल्याच संस्कारामध्ये वाढलेली असल्या कारणाने दिलेला शब्द मी पूर्ण करणार आहे. धृतराष्ट्र अंध असतील तरी मी त्यांची सहधर्मचारिणी म्हणून त्यांच्या जीवनामध्ये जायला तयार आहे. आपला शब्द आपण मागे घेऊ नये. गांधारीचं ते वाक्य वडिलांनी तर ऐकलंच ऐकलं. आपल्या पित्याचा शब्द पूर्ण व्हावा म्हणून अजन्म अंधत्व म्हणजे निसर्गता अंधत्व नसताना सुद्धा कृत्रिम अंधत्व स्वीकारणारी कन्या, यापेक्षा वेगळं काय पाहिजे? पित्याला तर समाधान झालंच, पण त्याचबरोबर भीष्माचार्यांना फार मोठा अभिमान वाटला, कारण माझ्या हस्तिनापुरामध्ये राज्य चालवत असताना सहधर्मचरिणी म्हणून याच पद्धतीची स्त्री धृतराष्ट्रासाठी येते, केवढा अभिमान आहे हो. हाच अभिमान गांधारीनं पूर्णत्वास नेलेला आहे, कारण आज ती हस्तिनापुरामध्ये प्रत्यक्ष धृतराष्ट्राची सहधर्मचारिणी म्हणून आलेली आहे, प्रासादात आलेली आहे. प्रासादामध्ये अत्यंत उच्च प्रतीचं स्वागत झालेलं आहे, परंतु त्याचबरोबर स्वागतामध्येच आपले पती काही बघणार नाही, आता त्यांना दिसणार नाही, मग मला तो अधिकार नाही आहे, पहिलंच पाऊल पातिव्रत्याच्या दृष्टीने पडलेलं आहे. आज प्रासादामध्ये पती पत्नी धृतराष्ट्र आणि गांधारी एकमेकांशी वार्तालाप करतायत. त्यावेळेला धृतराष्ट्र सहज म्हणतात की गांधारी, अगं मला डोळे नाही आहेत म्हणून का तू डोळ्यांवर पट्टी बांधावीस? परंतु लक्षात घे, अगं पट्टी बांधण्याच्या ऐवजी डोळे उघडे ठेवून तू माझ्या आयुष्यात आली असतीस आणि माझे डोळे बनूनच तू पूर्ण कार्य केलं असतं तर मला तो जास्त आनंद झाला असता, अभिमानही तेवढाच वाटला असता. परंतु पतीशी वार्तालाप करत असताना गांधारी सांगते की छे, जे सुख माझ्या पतीला मिळणार नाहीये ते सुख मला घेण्याचा अधिकारच नाही, हाच तर दृष्टिकोन घेऊन मी पुढे आलेली आहे. कारण मनामध्ये कुठंतरी शंकराचा वर सतत सतत आठवत राहिलेला आहे.
तो वर काहीसा पतिव्रता नारीचा आहे. मग मी पातिव्रत्य मला जपायचं असेल तर पतीच्या वचनावर चालायचंय, पण पहिलं पातिव्रत्य, माझ्या पतीला जे सुख मिळत नाही ते मी घेणार नाही आहे, माझ्या पतीला जे सुख मिळतं आहे तेच मला घेण्याचा अधिकार आहे. हाच काहीचा दृष्टिकोन समोर ठेवून गांधारी धृतराष्ट्राची सहधर्मचारिणी म्हणून हस्तिनापुरामध्ये राहती झालेली आहे. यापुढे त्यांच्या जीवनामध्ये काय घटना घडणार आहेत, शतपुत्रवतीचा वर कसा पुढे येणार आहे हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत.